Hello everyone, Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर लहान मुलांच्या तापामध्ये वापरले जाणारे syrup, त्याचे कॉम्बिनेशन आणि तापाचे प्रकार, म्हणजे की जे कॉम्बिनेशन आहे सिरपचे ते कोणत्या तापाच्या प्रकाराला वापरले जातील हे आपण पाहणार आहोत. आधी आपण त्याचे तापाचे प्रकार पाहूया. तापाचे प्रकार typhoid fever, viral fever, pneumonia fever, cold and cough fever, various infection fever आणि फ्लू फीवर हे झाले तापाचे प्रकार. आता या तापाच्या प्रकारावर कोणते combination syrup वापरता येईल हे आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूयाच. त्याआधी आपण कोणते कोणते कॉम्बिनेशनमध्ये फीवरचे syrup येतात ते पाहूया. फर्स्ट जे आहे ते पॅरासिटामॉल, सेकंड आहे ते paracetamol plus mefenamic acid, third जे आहे ते पॅरासिटामॉल प्लस आयबुप्रोफेन, फोर्थ जे आहे ते पॅरासिटामॉल प्लस ॲसिक्लोफिनॅक आणि फिफ्थ जे आहे ते paracetamol plus phenylephrine plus chlorpheniramine. हे झाले तापाच्या सिरपचे कॉम्बिनेशन. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा जो येतो तो पॅरासिटामॉल. पॅरासिटामॉलचे जे फेमस ब्रँड आहेत ते कालपोल, क्रोसिन, पॅरासिन. कालपोल 120, 240, तसेच क्रोसिन आणि पॅरासिप पण 120 आणि 240मध्ये आपल्याला अवेलेबल असतील. आता आपण पॅरासिटामॉलचं ॲक्टिव्हिटी पाहूया. पॅरासिटामॉल कोणती ॲक्टिव्हिटी शो करतं हे आपण पाहूया. Paracetamol best antipyretic activity show करतं, ॲनाल्जेसिक ॲक्टिव्हिटी शो करतं आणि पुअर इन्फ्लॅमेटरी ॲक्टिव्हिटी शो करतं. म्हणजे की हे ताप कमी करण्यासाठी बेस्ट रिझल्ट देतं आणि तापामध्ये जे काही लहान मुलांना पेन्स, अंगदुखी किंवा डोकेदुखी थोड्या प्रमाणात जाणवते तेही पॅरासिटामॉल कमी करतं. पण हे पुअर इन्फ्लॅमेटरी ॲक्टिव्हिटी शो करतं, म्हणजे लहान मुलांना कोणती सूज वगैरे आली असेल, कोणते इन्फ्लॅमेशन झाले असेल तर हे पुअर ॲक्टिव्हिटी शो करतं. आता त्याचे आपण युजेस पाहूया. Paracetamol best antipyretic activity show करते, त्यामुळे पॅरासिटामॉल हे प्रायमरी स्टेजवर सर्व तापांवर युजफुल ठरू शकते. त्यामुळे टायफॉइड फीवर असो, फ्लू फीवर असो, cold and cough fever, viral fever, pneumonia fever आणि व्हेरियस इन्फेक्शन फीवर या सर्व तापांवर ते प्रायमरी स्टेजवर यूज करू शकतो. नेक्स्ट कॉम्बिनेशन आहे paracetamol plus mefenamic acid. Mefenamic acid आणि पॅरासिटामॉलचे जे फेमस ब्रँड आहेत ते पॅसिमॉल MF, Meftagesic DS आणि मेफकाइन DS हे तीन ब्रँड आपल्याला अवेलेबल होतील. आता आपण मेफॅनिक ॲसिड आणि पॅरासिटामॉलची कोणती ॲक्टिव्हिटी शो करतं हे पाहूया. पॅरासिटामॉलची तर आपण पाहिलीच आहे की हे बेस्ट अँटीबायोटिक ॲक्टिव्हिटी शो करतं, ॲनाल्जेसिक ॲक्टिव्हिटी आणि पुअर इन्फ्लॅमेटरी ॲक्टिव्हिटी. त्याच कम्पेअर मेफॅनिक ॲसिड हे तिन्ही ॲक्टिव्हिटी बेस्ट शो करतं, म्हणजे की अँटीबायोटिक ॲक्टिव्हिटी तर बेस्ट शो करतच करतं, त्याबरोबर पुअर इन्फ्लॅमेटरी ॲक्टिव्हिटी जिथे पॅरासिटामॉल शो करतं तिथेही मेफॅनिक ॲसिड बेस्ट शो करतं. त्याच्यामुळे डॉक्टरांचा हा वाईडली यूज करणार जाणारा combination syrup आहे. मेफॅनिक ॲसिड जिथे पॅरासिटामॉल कमी पडते ताप कमी करायला तिथे यूज होतो. त्यामुळे हे याचे जे युजेस आहेत ते ऑल सगळ्या तापांवरती बेस्ट यूज होतं आणि वाईडली यूज केलं जाणारं syrup आहे. त्यामुळे याचा use typhoid fever, flu fever, cold and cough fever, viral fever, pneumonia fever, various infection fever plus त्याचबरोबर जर मुलांना कुठे सूज वगैरे किंवा जास्ती दुखणे किंवा कुठेही अंगदुखी, डोकेदुखी जास्त जास्त त्यांना सहनच होत नाही असे दुखणे असेल तिथेही याचा वाईडली यूज केला जातो. तापाबरोबर असणारा सर्व दुखणे किंवा डोकेदुखी, अंगदुखी सर्व. फक्त मेफॅनिक ॲसिडचा जो साईड इफेक्ट आहे तो पोटदुखी किंवा कॉन्स्टिपेशन मुलांमध्ये दिसून येतो. पण याचा जर योग्यरित्या डोस घेतला तर याचे साईड इफेक्ट दिसून येत नाही. नेक्स्ट कॉम्बिनेशन आहे आयबुप्रोफेन प्लस पॅरासिटामॉल. आयबुप्रोफेनचा एक प्लस पॉईंट पण आहे आणि एक मायनस पॉईंट आहे, तो आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. आधी त्याचे फेमस ब्रँड पाहूया. आयबुजेसिक प्लस, कॉम्बिफ्लाम आणि फ्लेक्झॉन हे तीन त्याचे फेमस ब्रँड आहेत. आता याची ॲक्टिव्हिटी पाहूयात. आयबुप्रोफेन हे सेम मेफॅनिक ॲसिडगत ॲक्टिव्हिटी शो करतं. पॅरासिटामॉल जे आपण बघितले, बेस्ट अँटीबायोटिक ॲक्टिव्हिटी, अनाल्जेसिक आणि पुअर इन्फ्लॅमेटरी. आयबुप्रोफेन हे सेम मेफॅनिक ॲसिडसारखं तिन्ही बेस्ट ॲक्टिव्हिटी शो करतं. त्यामुळे याचा पण डॉक्टरांथ्रू वाईडली यूज केला जाणारा combination syrup आहे. पण हे आयबुप्रोफेन हे जे काही मुलांमध्ये दाढदुखी असो, अंगदुखी असो किंवा पाठदुखी असो, कोणतंही दुखणं असेल, यामध्ये हे आयबुप्रोफेन बेस्ट ॲनाल्जेसिक रिॲक्शन देतं किंवा बेस्ट ॲनाल्जेसिक ॲक्टिव्हिटी शो करतं. त्यामुळे जेव्हा मुलांना कोणतंही दुखणं किंवा डोकेदुखी, ताप, अंगदुखी तापामध्ये येते तेव्हा याचा वाईडली यूज केला जातो किंवा फर्स्ट प्रायोरिटी त्यांची डॉक्टरांची आयबुप्रोफेन प्लस पॅरासिटामॉल असते. आयबुप्रोफेनचा जो साईड इफेक्ट आहे किंवा त्याचा जो मी मगाशी बोलले निगेटिव्ह पॉईंट आहे, तो असा आहे की आयबुप्रोफेन हे श्वासनलिका जे आहेत त्याला कमी करतं, म्हणजे त्याला काय बोलतात, कन्स्ट्रिक्ट करतं. आणि तुम्ही जर सर्दी किंवा खोकला झाला असेल तेव्हा जर तुम्ही हे syrup यूज केलं तर सर्दी आणि खोकल्यामध्ये काय होतं, आपल्या श्वासनलिकेमध्ये ऑलरेडी कफ जमा झालेला असतो, त्यामुळं आपल्याला श्वास घ्यायला असाही त्रास होत असतो किंवा लहान मुलांना त्यामुळे श्वास घ्यायला त्रास होतो. आणि त्यात जर तुम्ही आयबुप्रोफेन यूज केलं तर ते तोचा जो साईड इफेक्ट आहे तर ते श्वासनलिकेला कन्स्ट्रिक्ट करतं किंवा बारीक करतं, त्याच्यामुळे अजूनही त्रास त्यांना होऊ शकतो. त्यामुळं जेव्हा सर्दी खोकला झाला असतो तेव्हा आयबुप्रोफेन घेणं टाळावं, की त्यामुळे हा दिसून येणारा साईड इफेक्ट आहे किंवा त्याचा मायनस पॉईंट आहे. फोर्थ कॉम्बिनेशन जे आहे ते ॲसिक्लोफेनॅक प्लस पॅरासिटामॉल. ॲसिक्लोफेनॅक आणि पॅरासिटामॉल जे जे फेमस ब्रँड आहे ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकत असाल. आता आपण ॲसिक्लोफेनॅक प्लस पॅरासिटामॉलची कोणती ॲक्टिव्हिटी शो करतं ते पाहूया. पॅरासिटामॉल जे आपण पाहिलीच आहे की ते best antipyretic activity, analgesic activity आणि पुअर इन्फ्लामेटरी ॲक्टिव्हिटी शो करतं. पण त्या उलट ॲसिक्लोफेनॅक आहे. ॲसिक्लोफेनॅक हे अँटीबायोटिक ॲक्टिव्हिटी पुअर शो करतं, पण ॲनाल्जेसिक आणि इन्फ्लामेटरी ॲक्टिव्हिटी बेस्ट शो करतं. त्यामुळं ॲसिक्लोफेनॅकचा जो मेन यूज आहे तो सांधेदुखी, डोकेदुखी, अंगदुखी, तापामध्ये जे काही दुखणे येत असेल लहान मुलांना त्यामध्ये याचा यूज बेस्ट होतो आणि जी ताप आहे तो थोड्या प्रमाणात तो कमी करू शकतो.
फिफ्थ कॉम्बिनेशन आहे paracetamol plus chlorpheniramine plus phenylephrine. त्याचे व्हेरियस ब्रँड तुम्हाला अवेलेबल आहेत, पण त्यापैकी एक जो फेमस ब्रँड आहे तो सिनारेस्ट आहे. आता आपण त्याची ॲक्टिव्हिटी पाहूया. पॅरासिटामॉल हे बेस्ट अँटीबायोटिक ॲक्टिव्हिटी शो करतं, ॲनाल्जेसिक ॲक्टिव्हिटी शो करतं आणि पुअर इन्फ्लॅमेटरी ॲक्टिव्हिटी शो करतं. पण त्याचबरोबर क्लोरोफिनारमाइन आणि फिनाइलफ्रिन हे अँटी ॲलर्जिक ड्रग असल्यामुळे ते सर्दी आणि खोकला, लहान मुलांमध्ये जेव्हा सर्दी खोकला असतो तेव्हा याचा यूज केला जातो. जेव्हा लहान मुलांमध्ये ताप जास्ती असेल आणि सर्दी खोकला कमी असेल, सर्दी खोकला कमी असेल आणि ताप जास्त असेल तेव्हा तुम्ही सिनारेस्ट हे syrup वापरू शकता. पण या उलट जर लहान मुलांना सर्दी खोकला जास्ती असेल आणि त्याला त्याबरोबर ताप असेल, ताप हा थोड्या प्रमाणात असेल सर्दी खोकलामुळे, तर तुम्ही हे कॉम्बिनेशन नाही वापरू शकत, कारण की पॅरासिटामॉलचा यामध्ये असणारा डोस जो आहे तो कमी प्रमाणात असल्यामुळे हे syrup तुम्ही नाही वापरू शकत. त्यासाठी त्याच कॉम्बिनेशन्समध्ये दोन syrup अवेलेबल आहेत, ते स्क्रीनवर तुम्हाला दिसतील. काल्पो 240 किंवा 120 हे तुमच्या मुलाच्या एजप्रमाणे आणि मॅक्स्ट्रा syrup प्लस त्याच्याबरोबर एक बेस्ट अँटीबायोटिक जर तुम्ही वापरलं तर याचा रिझल्ट चांगलाच मिळेल, तुमच्या मुलाचा सर्दी खोकला लवकरात लवकर कमी होण्यास मदत होईल. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.